जयेंद्र सरस्वती शंकराचार्य यांना तामिळनाडू सरकारने अटक केली होती. दिवाळीचा तो दिवस होता आणि सकाळीच आम्ही सर्व भारतात आंदोलनं करायचं ठरवलं. पुण्यामध्ये आंदोलन होतं आणि स्वामीजी त्या आंदोलनाला आले होते. स्वामीजींनी त्या 200 लोकांच्या आंदोलनात येऊन स्वतःची उपस्थिती दाखवली आणि कौतुकाची थापसुद्धा आमच्या पाठीवर ठेवली. स्वामीजी, आपण जेव्हा चालत असतो तेव्हा वाऱ्याचा विरोध होत असतो, जेव्हा धावायला लागतो तेव्हा तर वाऱ्याचा विरोध आणखी जास्त होतो. आमच्यासारख्या संस्थेने जेव्हा हिंदू धर्माचं, Sanatan Dharma चं कार्य आरंभलं, तेजस्वीपणे आम्ही करायला लागलो, तेव्हा या कम्युनिस्टांचे किंवा नास्तिकतावाद्यांचे धंदे बंद पडायला लागले आणि त्यांचा खूप मोठा विरोध आम्हाला सहन करावा लागला. आज वकफ संशोधन कायद्याची चर्चा होते. गेल्या महिन्यात जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जी बसली होती, संयुक्त संसदीय समिती 31 खासदारांची, त्यांच्यासमोर Sanatan संस्थेला हिंदूंची भूमिका मांडण्यासाठी, हिंदू पक्ष मांडण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि जवळजवळ आम्ही 31 खासदारांसमोर पार्लमेंटमध्ये 3.5 तासांचं प्रेझेंटेशन केलं आणि 44 सुधारणा या कायद्यामध्ये सुचवल्या आणि त्या सगळ्या रेकॉर्डवर आल्या आहेत. त्यामुळे आम्हाला आशा आहे की नव्या वर्षात हा जो कायदा आहे तो अतिशय सक्षमपणे कायदा असेल. सर्वांना नमस्कार. Sanatan Dharma ची ध्वजा उंच उंच फडकावी यासाठी जीवन समर्पित केलेले परमपूज्य स्वामी गोविंदगिरी महाराज आणि आमचे पूज्य गुरुदेव सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या चरणी भावपूर्ण नमस्कार करतो. व्यासपीठासमक्ष विराजमान गुरुतुल्य श्री सतशक्ती बिंदा सिंगबाळजी यांच्या चरणी माझा भावपूर्ण नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित गोमंतकाचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री डॉक्टर प्रमोद सावंतजी, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्री श्रीपादभाऊ नाईक, महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष श्री शेखर मुंदडाजी, सनातन संस्थेचे विश्वस्त श्री वीरेंद्र मराठेजी, समोर उपस्थित सर्व संत, आमदार वृंद, साधकजन, आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार. ब्राह्मतेजाची धगधगती ज्वाला म्हणजे परमपूज्य गोविंददेवगिरी महाराज. ज्ञान, भक्ती, कर्म यांचा सुरेख संगम परमपूज्य स्वामीजींच्या ठाई आहे.
काया वाचा आणि मनसा असं आदर्श संन्यासी जीवन ते जगत आहेत. आणि ते केवळ संन्यासी नाही आहेत, तर आजच्या काळातले, आधुनिक काळातले ते योद्धा संन्यासी आहेत. सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि आध्यात्मिक सर्वच क्षेत्रात त्यांचं मार्गदर्शन धर्मगुरूप्रमाणे असल्यामुळे ते आज राष्ट्रसंत म्हणून पूर्ण भारतवर्षात सुप्रसिद्ध आहेत. अशा या ऋषितुल्य विभूतीचा अमृत महोत्सवी सन्मान Sanatan Sanstha च्या या रौप्य महोत्सवी होणं हा एक दैवदुर्लभ असा योग आहे. स्वामीजी, महाराष्ट्रात अलीकडेच निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रात जेव्हा निवडणुका पूर्वी व्हायच्या किंवा पूर्वी भारतातसुद्धा या निवडणुका व्हायच्या तेव्हा फतवे निघत होते आणि या फतव्यांना यावर्षी या निवडणुकीत भगव्याने उत्तर दिलं गेलं. याचं कारण सर्व संत संप्रदाय, स्वामीजींसारखे विभूती, Sanatan Sanstha सारख्या संघटना यांनी समाजात जाऊन जागरण केलं आणि मतदानाचा टक्का वाढवला आणि खरोखर फतवा विरुद्ध भगवा अशी ही निवडणूक झाली आणि शेवटी महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा आता फडकणार आहे. स्वामीजी, या निवडणुकीच्या निकालाने एक सूत्र स्पष्ट झालं की देशाच्या कार्यामध्ये ब्राह्मतेजाची आवश्यकता असते आणि ती या निवडणुकीने सिद्ध केली. आज Sanatan Sanstha च्या या रौप्य महोत्सवी स्वामीजींची उपस्थिती असणं, खरं तर स्वामीजींनी आमच्यावर खूप खूप प्रेम केलं आहे आणि ही आमच्यावर असलेली एक कृपा आहे. मला आजही आठवतं वर्ष 2004, तामिळनाडूमध्ये जयेंद्र सरस्वती शंकराचार्य यांना तामिळनाडू सरकारने अटक केली होती. दिवाळीचा तो दिवस होता आणि सकाळीच आम्ही सर्व भारतात आंदोलनं करायचं ठरवलं. पुण्यामध्ये आंदोलन होतं आणि स्वामीजी त्या आंदोलनाला आले होते. स्वामीजींनी त्या 200 लोकांच्या आंदोलनात येऊन स्वतःची उपस्थिती दाखवली आणि कौतुकाची थापसुद्धा आमच्या पाठीवर ठेवली. स्वामीजींनी सांगितलं, ऐन दिवाळीमध्ये शंकराचार्यांसाठी तुम्ही आंदोलन करता आहात म्हणून मी उपस्थित आहे. मला तुमच्यासारख्या संस्थेचा अभिमान वाटतो. समाजात ही जी Sanatan धर्माविषयीची जी संवेदनशीलता असली पाहिजे ती तुम्ही आज दिवाळीच्या दिवशी दाखवली. 200 लोकांना एकत्रित आणलं. तुमच्याकडनं भविष्यात भव्य दिव्य कार्य होईल असा आशीर्वादही स्वामीजींनी त्या दिवशी दिला. ते सगळे उद्गार आम्हाला लक्षात आहेत आणि त्या दिवशीपासून जे ऋणानुबंध स्वामीजींशी जुळलं आहे ते आज तागायत आहे.
आज Sanatan Sanstha चा रौप्य महोत्सव साजरा होत आहे. बरेच जण विचारतात की सनातन संस्थेची स्थापना Goa तच का? आज माननीय मुख्यमंत्री उपस्थित असताना या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो की Goa मध्ये Sanatan संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले हे अध्यात्माचे अभ्यासवर्ग घ्यायला यायचे. एक दिवस त्यांचे गुरु म्हणजे 1995 साली त्यांचे गुरु इंदोरचे संत भक्तराज महाराज यांनी त्यांना आशीर्वाद दिला की Goa मध्ये सनातनचा मोठा आश्रम होईल. ज्याप्रमाणे आकाशदीप प्रकाश देण्याचं कार्य करतो त्याप्रमाणे हा सनातनचा आश्रम जगाला विश्वदीपाप्रमाणे ज्ञानाचा प्रकाश देईल. आणि 1999मध्ये खरोखर सनातन संस्थेची स्थापना Goa तच झाली, कारण Goa मध्ये सर्वाधिक साधकांची संख्या होती. आज जर सनातन संस्थेच्या सगळ्या साधकांना बोलवायचं ठरवलं असतं तर मैदानच घ्यावं लागलं असतं, पण हा कार्यक्रम केवळ हितचिंतकांसाठी आणि शुभचिंतकांसाठी असल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही मोठा करू शकलो नाही. पण सनातन संस्थेची Goa तली साधक संख्या एवढी मोठी आहे आणि म्हणूनच या सगळ्या शुभचिंतकांच्या पुढाकारातून 2004मध्ये रामनाथी फोंडा या क्षेत्रामध्ये सनातनचा आश्रम उभा राहिला. गुरुवाक्यम ब्रह्मवाक्यम म्हणतात तसं संत भक्तराज महाराजांच्या या वचनाची सार्थकता खरोखर आज सार्थकता दिसते. स्वामीजी, आपण जेव्हा चालत असतो तेव्हा वाऱ्याचा विरोध होत असतो, जेव्हा धावायला लागतो तेव्हा तर वाऱ्याचा विरोध आणखी जास्त होतो. आमच्यासारख्या संस्थेने जेव्हा हिंदू धर्माचं Sanatan Dharma चं कार्य आरंभलं, तेजस्वीपणे आम्ही करायला लागलो, तेव्हा या कम्युनिस्टांचे किंवा नास्तिकतावाद्यांचे धंदे बंद पडायला लागले आणि त्यांचा खूप मोठा विरोध आम्हाला सहन करावा लागला. आणि यात अर्बन नक्षलवादी होते, कम्युनिस्ट पार्टी होत्या, अवॉर्ड वापसी करणारे साहित्यिक होते, अशी बरीच मंडळी होती. त्यामुळे हा 25 वर्षांचा प्रवास अतिशय सोपा होता असं कधीच झालं नाही. यावर्षी सनातन प्रभातचं जे आमचं नियतकालिक आहे त्यांनीसुद्धा 25 वर्ष पूर्ण केली आहेत. या दैनिकाच्या सांगली कार्यालयावर 200 जिहाद्यांनी हल्ला केला होता 2006मध्ये. आपला Goa मध्ये आश्रम आहे. 2016मध्ये या आश्रमाची रेकी करणारे 2 जिहादी पकडले गेले. म्हणजे जिहाद्यांच्या हिटलिस्टवर आम्ही नेहमीच होतो, पण आम्हालाच आतंकवादी संस्था ठरवण्याचा दुष्ट प्रयत्न केला गेला. आणि दुर्भाग्य तर हे सांगायचं म्हणजे गेल्या महिन्यामध्ये तत्कालीन गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी याविषयी देशाची जाहीर माफी मागितली की आमच्याकडनं हे मिथक आम्ही रचलं, पण त्या काळात सनातन संस्थेची जी बदनामी झाली ती कशी भरून काढणार हा आम्हासमोर प्रश्न आहे.
या कम्युनिस्ट इकोसिस्टीमनी नास्तिकतावाद्यांच्या हत्या होतात असं नॅरेटिव्ह सेट केलं आणि चोर सोडून संन्यासाला फाशी देतात तसं सनातन संस्थेचं नाव, सनातन साधकांच्या चौकशा असं सगळं करण्यात आलं. जिथे सावरकर, संघ, मोठ्या मोठ्या संघटना, अगदी अवतार श्रीराम आणि कृष्ण यांनासुद्धा विरोध झाला, तर सनातन संस्थेसारख्या छोट्या संघटनेला तर हा विरोध होणं स्वाभाविक होतं. पण स्वामीजी, मला सांगायचं आहे की आपल्यासारखे धर्मपुरुष, आपल्यासारखे अनेक अनेक समाजातले हितचिंतक, शुभचिंतक आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यामुळे आम्ही या अग्निदिव्यातून बाहेर पडलो, ताऊन सुलाखून बाहेर पडलो आणि तेजस्वीपणे आजही कार्य करत आहोत. आज स्वामीजी, खरोखर सांगायचं तर हा कार्यक्रम होतोय तो 25 वर्षानंतरच्या संघर्षाचा काळ अनुभवत होतोय आणि तो उत्साहात होतोय आणि उत्सव रूपात सुद्धा होतोय. त्यामुळे सनातन संस्थेची खरं तर सांगायची जर ही 25 वर्षं आहेत तर ती सनातनच्या साधकांची आणि शुभचिंतकांच्या निस्वार्थ समर्पणाची ही 25 वर्षं आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस आहे आणि मी त्यासाठी मनापासून आपल्या सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. स्वामीजी, या ब्रेकिंग इंडिया फोर्सेसविषयी आपण नेहमीच बोलता आणि खरं तर आम्हीसुद्धा याच क्षेत्रात वैचारिक स्तरावर कार्य करत आहोत. त्यामुळे आमची ओळख समाजात आध्यात्मिक संस्था म्हणूनच नाही तर प्रखर हिंदुत्ववादी संघटना म्हणून सुद्धा झाली आहे. आज CAAची चर्चा होते. CAA कायदा जो होता वर्ष 2014 पासून 19 पर्यंत 5 वर्षे या कायद्याचं प्रारूप बनत होतं आणि या कायद्याच्या प्रक्रियेमध्ये सनातन संस्थेचे साधक केंद्रीय गृह मंत्रालयासोबत कार्य करत होते. मला सांगताना आनंद वाटतो की हा कायदा पूर्वी अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधल्या शरणार्थी हिंदूंसाठी होता. आम्ही बांगलादेशमधल्या शरणार्थी हिंदूंच्या 30 संघटनांना गृहमंत्रालयासमोर उपस्थित केलं होतं आणि अफगाणिस्तान, पाकिस्तानसोबत बांगलादेश ही सुद्धा या कायद्याची व्याप्ती वाढावी यासाठी आम्ही प्रयत्न केले. आणि वर्ष 2019मध्ये हा जेव्हा कायदा झाला विशिष्ट भरपूर बैठकांनंतर, तेव्हा हा कायद्याची व्याप्ती बांगलादेशपर्यंत वाढली होती. कारण या कायद्याचं महत्त्व आज लक्षात येतं आहे, कारण आज बांगलादेशमध्ये हिंदूंची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. या पार्श्वभूमीवर या कायद्याचं विशेष महत्त्व आहे आणि त्याच्यातही बांगलादेश त्याच्यात असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आज वकफ संशोधन कायद्याची चर्चा होते. गेल्या महिन्यात जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जी बसली होती, संयुक्त संसदीय समिती 31 खासदारांची, त्यांच्यासमोर सनातन संस्थेला हिंदूंची भूमिका मांडण्यासाठी, हिंदू पक्ष मांडण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं.
आणि जवळजवळ आम्ही 31 खासदारांसमोर पार्लमेंटमध्ये 3.5 तासांचं प्रेझेंटेशन केलं आणि 44 सुधारणा या कायद्यामध्ये सुचवल्या आणि त्या सगळ्या रेकॉर्डवर आल्या आहेत. त्यामुळे आम्हाला आशा आहे की नव्या वर्षात हा जो कायदा आहे तो अतिशय सक्षमपणे कायदा असेल. आज स्वामीजी राम जन्मभूमी आंदोलनाची खरोखर चर्चा होते, कारण तुमचा सहभाग त्याच्यात मोठा होता. 500 वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आज अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीमध्ये रामलला विराजमान आहेत. आणि हाच जो संकल्प आहे म्हणजे काशी, मथुरा, संबल किंवा भोजशाळा या सगळ्या ठिकाणी अशाच प्रकारचा आजही इतिहास इस्लामिक अतिक्रमण आहे आणि याविरुद्ध कायदेशीर संघर्ष करणारे, कायदेशीर लढा देणारे ॲडव्होकेट विष्णू जैन हे Sanatan Sanstha चे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांना आध्यात्मिक गुरुस्थानी मानतात आणि त्यांच्या प्रेरणेतून हे कायदेशीर लढे देत आहेत. स्वामीजी शेवटी एवढंच सांगेल की आमच्या गुरुदेवांनी आध्यात्मिक राष्ट्ररचनेचा म्हणजे हिंदू राष्ट्राचा सिद्धांत मांडला. राष्ट्ररचना ही आध्यात्मिक स्वरूपाची असली पाहिजे आणि अध्यात्माला घेऊन ती झाली पाहिजे अशा प्रकारचा हा नवविचार होता. आणि या धर्मसंस्थापनेच्या कार्यासाठी Sanatan Sanstha चे सगळे साधक आज सक्रियपणे आपला वेळात वेळ काढून आपल्या क्षमतेनुसार कार्य करत आहेत. धर्मसंस्थापनेच्या या महान कार्यासाठी आपण या कार्याला भरभरून आशीर्वाद द्यावे अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमस्कार.